जय महाराष्ट्र मंडळी. मुंबई महानगरपालिकेवर वर्चस्व मिळवण्यासाठी भाजप, उद्धव ठाकरेंची शिवसेना व एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत रस्सीखेच असताना ठाकरे बंधू एकत्र आले तर येत्या काळात चित्र 360 डिग्रीमध्ये बदलणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर असतानाच मनसे व उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र येणार असल्याच्या चर्चा गेल्या 4 महिन्यापासून जोरात रंगलेल्या आहेत. त्यातच आता हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून 5 जुलैला मोर्चा काढण्यात येणार होता, परंतु हिंदी सक्तीचा GR रद्द करण्यात आला. तरी देखील 5 तारखेला जल्लोष सभा घेणार असल्याचे उद्धव ठाकरे यांनी जाहीर केले. आता त्या सभेच्या निमित्ताने राज व उद्धव ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत. त्यामुळे येत्या काळात हे दोन बंधू एकत्र आले तर राजकीय समीकरण बदलणार आहे. चला तर मुंबईत महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी जर उद्धव ठाकरे आणि Raj Thakare एकत्र आले तर काय परिणाम होईल? ठाकरे बंधू एकत्र आल्याने भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्यात कोणत्या अडचणीत वाढ होणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar, सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. चला तर मंडळी, आपण मुद्द्याचं बोलूया. मुद्दा क्रमांक 1, आपण ठाकरे बंधू एकत्र आल्याने मुंबई महानगरपालिकेसाठी येथील राजकारणात कसे बदल होणार आहोत ते पाहूयात. मुंबई महापालिकेच्या निवडणुका 4 महिन्यानंतर होण्याची शक्यता आहे. त्यासाठी आतापासूनच राजकीय पक्षांनी जोर लावलेला आहे. गेल्या महिन्यात घेण्यात आलेल्या निवडणुकापूर्वी सर्वेमध्ये भाजपने आघाडी घेतली होती. त्यामुळे येणाऱ्या काळात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत चुरस पाहायला मिळणार होती. मात्र या सर्वेच्या आधारे दुसऱ्या बाजूचा विचार केला तर दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यास त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये 227 प्रभाग आहेत, त्यापैकी जवळपास 100 प्रभागात मराठी मतदारांची संख्या अधिक आहे. त्यामुळे या 100 प्रभागाचा विचार केला तर या प्रभागात दोन्ही ठाकरे बंधूंचे वर्चस्व असणार आहे. त्या तुलनेत भाजप व एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा प्रभाव कमी राहणार आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेत सत्ता मिळवण्यासाठी या 100 प्रभागातील मतदारांचा कौल हा निर्णायक ठरणार आहे. 8 महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत मुंबईमध्ये भाजपने सर्वाधिक जागा जिंकल्या असल्या तरी त्या खालोखाल उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने विधानसभेच्या 10 जागा जिंकलेल्या आहेत. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत 6 पैकी 3 जागा जिंकलेल्या आहेत. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे वर्चस्व जुगारून चालणार नाही. दुसरीकडे गेल्या काही दिवसात शिवसेनेकडील 100 पैकी जवळपास 50 माजी नगरसेवक शिंदे यांच्या शिवसेनेत व भाजपमध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळे या नगरसेवकाचा जाण्याचा परिणाम काय होणार यावर या ठिकाणची समीकरणं अवलंबून असणार आहे. मुंबईतील महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महिनाभरापूर्वी विकली वाईबने सर्वेक्षण केलेलं आहे. या सर्वेक्षणात पुढे आलेली आकडेवारी लक्षवेधी ठरणार आहे. या सर्वेक्षणानुसार मुंबई महापालिका निवडणुकीत सत्ता मिळवण्याच्या शर्यतीत भाजप सर्वात आघाडीवर आहे, तर शिवसेनेत फूट पडून देखील उद्धव ठाकरे यांचा करिश्मा अजूनही कायम असल्याचं दिसत आहे.
दुसरीकडे बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा चालवण्यासाठी उद्धव आणि राज एकत्र आले तर त्यांना मुंबईकरांचा मोठा पाठिंबा या सर्वेक्षणातून मिळालेला आहे. त्यामुळे येत्या काळात मनसे व शिवसेना ठाकरे गटाची युती झाली तर मुंबई महापालिकेची निवडणूक चुरशीची ठरणार आहे. आता पाहूया मुद्दा क्रमांक 2. मुंबईतील महापालिका निवडणुका सर्व पक्षांनी स्वतंत्रपणे लढल्या तर कोणाला पाठिंबा देणार या प्रश्नावर 31.0% नागरिकांनी भाजपला पाठिंबा देणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. तर 23.9% जणांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पाठिंबा देणार असल्याचे म्हटलेलं आहे. तर मनसेला 11.2% लोकांनी पाठिंबा दिला तर एकनाथ शिंदे यांना 6.3% जणांनी पाठिंबा दर्शवला आहे. त्यामुळे राज व उद्धव ठाकरे एकत्र आले व दुसरीकडे भाजप व एकनाथ शिंदे एकत्र आले तर ही लढत चुरशीची होऊ शकते. दुसरीकडे येत्या काळात जर बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा चालवण्यासाठी राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर पाठिंबा द्याल का या प्रश्नावर राज आणि उद्धव ठाकरे युतीला 52.1% तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 26.2% तर काही सांगू शकत नाही असे 21.8% लोकांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे येत्या काळात जर राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्याचा परिणाम महापालिका निवडणुकीवर होणार आहे. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून दोन्ही बंधू एकत्र आल्यास मुंबईला मराठी माणूस दोन्ही ठाकरेंच्या सोबत एकजुटीने उभा राहील. तर दुसरीकडे दोन्ही ठाकरेंनी जरी मराठी मतदार केंद्रित केले तरी हिंदीच्या मुद्द्यावरून उत्तर भारतीयांची सुद्धा एकजूट होईल. उद्धव ठाकरेंचे मुंबईला संघटन आणि राज ठाकरेचे वक्तृत्व यामुळे दोन्ही सेनांनी मोठे यश मिळेल. तर काही जणांनी वाटते की भाजपचे अनेक वॉर्डात मराठी उमेदवार असल्यामुळे त्यांना हिंदी भाषिकांचे मतदान बोनस म्हणून मिळेल. तर मंडळी, Raj Thakare आणि उद्धव ठाकरे हे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एकत्र राहिले तर त्यांचा फायदाच होणार आहे असं दिसत आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, Raj Thakare आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायला हवे का, हे आम्हाला comment करून कळवा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.